बदलापूरमध्ये कन्या अपत्याचा जन्म झाल्यानंतर माजी नगरसेवक किरण भोईर हे त्या बाळाची भेट घेऊन त्या बाळासाठी बेबी किटचं वाटप करतात. त्याचबरोबर सुकन्या समृद्धी योजनेचा लाभ त्या मुलीच्या घरच्यांनी घ्यावा यासाठी या योजनेचा पहिला हप्ता ते स्वतः भरून ही योजना त्या मुलीसाठी सुरू करतात. नुकताच त्यांनी यामध्ये पाचशेचा टप्पा पार केलाय. आतापर्यंत पाचशे पेक्षा अधिक जन्मजात मुलींच्या जन्माचा स्वागत त्यांनी केलाय. मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाखाली किरण भोईर यांनी ही संकल्पना गेल्या एका वर्षापासून राबवायला सुरुवात केली आहे. फक्त बदलापूर शहर नाही तर मुरबाड शहरामध्ये सुद्धा आता ही संकल्पना काही प्रमाणात राबविण्यास सुरुवात झाली आहे. मुला मुलींना समवागणूक द्यावी हाच यामागचा महत्त्वाचा हेतू. गेल्या फेब्रुवारी महिन्यापासून सुरू करण्यात आलेल्या या संकल्पनेला आता एक वर्ष झाला असून आतापर्यंत तब्बल पाचशे कन्यारत्नाचं स्वागत माजी नगरसेवक किरण भोईर व डॉक्टर रचना किरण भोईर यांनी केलंय. ही सेवा करत असताना त्यांनी विशेष म्हणजे समाजसेवक, डॉक्टर, लोकप्रतिनिधी, पत्रकार, नर्स, शिक्षक, आशा सेविका, अंगणवाडी शिक्षिका यांचं विशेष आभार मानले आहेत. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, चोवीस तास एम I D सीचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, C C T V, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. पंधरा माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये one B H K, two B H K आणि three B H K garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.